जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. आज आपण परभणीचं उपोषण मैदान जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आहे. खरं तर हे उपोषण मैदान म्हणण्यापेक्षा सत्याग्रह मैदान म्हणावं लागेल. इथं जिल्हावासीय आपल्यावर होत असलेल्या न्याय अन्यायासाठी, आपल्या न्याय मिळवण्यासाठी ते उपोषण करतात, मोर्चे काढतात, आंदोलन करतात.
हक्कासाठी.
इथं जर आपण असुविधा जर बघितली, आजच्या घडीला पूर्णपणे असे घाणेरडं पाणी, नालीचं पाणी जमा झाल्यासारखं झालं आहे. इथं कुठं छोटे मोठे मंडप उपोषण करत आहेत, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न होण्याची शक्यता आहे. माझी प्रशासनाला स्वतः जिल्हाधिकाऱ्याच्या अखत्यारीत हे मैदान आहे असं माहिती प्राथमिक मिळाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी इथं स्वच्छता उभारावं उपोषणकर्त्यांसाठी. इथं आपण पाहतो की पोलीस प्रशासनाचे कर्मचारी सुद्धा कुठं जागा भेटते तिथं बसायचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्यासाठी चौकीची सुविधा करण्यात यावी. जे पद्धतीत महानगरपालिकेने स्टेडियम कॉम्प्लेक्सच्या भोवतालून गटू टाकले, चांगल्या पद्धतीत उपोषण मैदानात गट्टू टाकावे, जेणेकरून अशा पद्धतीचं मच्छर वगैरे किंवा घाण पाणी साचणार नाही. आणि ही जी प्रायव्हेट वाहनं जी उभी आहे तिथं, त्यांना कुठेतरी मर्यादा घालण्याचा प्रयत्न करावा. त्यांना एका साईडला कुठेतरी जागा द्यावी, जर मोकळं मैदान असेल तर. याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी. कारण की महिला उपोषणकर्ते इथं असतात, वृद्ध कुटुंबीय महिना महिना उपोषणाला इथं न्याय हक्कासाठी बसतात. प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. स्वराज इंडिया त्या काळात हा प्रश्न उचलून धरेल व या खड्ड्यात बसून इथं आंदोलन करेल, उपोषण करेल, याची दखल घ्यावी. धन्यवाद.